नमस्कार, आज मी वेगळ्या पद्धतीने भजी करणार आहे, उपवासाची भजी. शेवटपर्यंत राहा माझ्यासोबत. नक्की मी काय करते आणि कशी करते तुम्हाला माहितीच होते. आपण अशी भजी आहे ना उपवासाला, आता श्रावण मास चालू होणार आहे, नवरात्र येणार आहे त्याच्यानंतर, तर अशी भजी आपण उपवासाला नक्की करून खायचं. आणि खूप साधी सोपी पद्धत आहे, घरगुती साहित्यामध्ये लवकर लवकर होणारी. आता असं करून बघा. हे आलू आहे, मी मॅश करत आहे, उकडलेला बटाटा आहे, मॅश करून घेते. मी कढई ठेवली आणि कढईमध्ये 1 चमच तेल टाकत आहे. आलू आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आमच्याकडे आलूच म्हणतात, तर मला आलूच येते नेहमी. हिरवी मिरची टाकायची आता फोडणीला. हिरवी मिरची छान भाजून घ्यायची आणि आपण उकडलेला बटाटा आहे ते टाकून घ्यायचं. छान भाजून घेते आता मी मीठ टाकून. उपवासाचं करताय ना आपण, तर मी शेंदी मीठ टाकत आहे. शेंदी मीठ टाकत आहे मी. आमच्याकडे शेंदी मीठ खात असतात उपवासाला. छान परतून घेते आणि याच्यामध्ये आहे ना थोडा शेंगदाण्याचा कूट टाकताय मी आणि छान परतून घेते. अशा प्रकारे छान भाजून घ्यायचं. नवीन रेसिपी आहे, नक्की यावर्षी उपवासाला अशी बनवून बघा, खूप छान असते. आम्ही नेहमीच बनवतो. बघा छान मिक्स केलं मी, छान मिक्स करून घेतलं. अशाच पद्धतीने तुम्ही पण करा, मी सांगत आहे त्याप्रमाणेच नक्की या श्रावण महिन्यामध्ये बनवून बघा, खूप छान असते. राजगिरा पीठ वापरत आहे वरच्या कव्हरसाठी, राजगिराचं पीठ आहे आणि शेंदी मीठ. आणि लागेल तेवढं पाणी टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. बघा जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आपण भजी मिरची कशी बनवतो त्या प्रकारे मी आहे ना साबुदाणा आणि भगरचं पण कूट करून घेतलं. हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये घालायसाठी 2-3 चमच टाकली मी याच्यामध्ये. हे पण मिक्स करून घेते छान प्रकारे आणि थोडा वेळ मग 2-3 मिनिट आहे ना आपण याला झाकण ठेवू आणि दुसऱ्या तयारीला लागू. मी आमचूर पावडर टाकत आहे थोडं टेस्टसाठी, नसलं तरी काही हरकत नाही, तरी पण मला वाटलं टाकावं म्हणून मी टाकत आहे. मिरची कापून घेतली आहे मध्यभागातून आणि सर्व बी काढून घेतलं आणि याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे छान भरून घ्यायचं. स्टफिंग मिरची उपवासाची. या मिरचीमध्ये आहे ना असं स्टफ भरून घ्यायचं पूर्ण. अशा प्रकारे उपवासाची स्टफिंग मिरची छान आहे ना, पूर्ण भरून घ्यायचं. आणि याच्यामधले बी पण बघा अशा प्रकारे. आणि कढईमध्ये तेल टाकलं, छान गरम होत आहे आता आणि थोडं गरम होऊ देते, कारण की थोडं गरमच पाहिजे तेल आपल्याला सुरुवातीला. हे बघा ह्या बॅटरमध्ये मी टाकून घेते. छान स्टफ करून घेतल्यानंतर असं छान त्याला सगळीकडे लावून घ्यायचं जे आपण बॅटर केलं ते. आणि आता हे बघा कढईमध्ये टाकत आहे. छान लावून घ्यायचं. छान शिजू द्यायचं थोडं, खाली जी बाजू आहे खालची ते पण छान शिजून घेऊत आपण.
छान असं लावून घेत आहे. आणि बॅटर आहे ना थोडं पातळ पण नको आणि जाडसर पण नको. अशा पद्धतीनं तयार करा. नंतर आपण कढईमध्ये घालायचं. खुसखुशीत झाली आहे मिरची आणि कलर पण छान आलेला आहे उपवासाची मिरची. मी याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे काही घातला नाही. जिरं पण तुम्हाला पसंत असलं तर टाकू शकता भाजीमध्ये, पण आम्ही खात नसतो. छान आहे ना होऊ द्यायचं. नंतर आपण याची बाजू आहे ना पलटी मारू. छान आहे ना कमी गॅसवर छान शिजवून घ्यायचं. छान कुरकुरीत बनते मिरची आणि खूप खायला पण एक मिरची खाल्लं तर आपलं पूर्ण पोटच भरून जाईल. इतकी छान आहे ही रेसिपी, नवीन आहे रेसिपी, नक्की एकदा ट्राय करा. भगर आणि साबुदाण्याचं पीठ आहे, मी मिक्सीला बारीक केलं आणि त्याच्यामध्ये राजगिरा पीठ घालत आहे आणि चवीपुरतं मीठ, शेंदे मीठ आहे टाकून घ्यायचं आणि याला थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. थोडं आणखीन पाणी पाहिजे. मी आलूच्या स्लाइस केलेल्या आहे, छान पाण्यामध्ये भिजत आहे आणि आता आपण याच्यामध्ये टाकून आहे ना तळून घेऊ. ही एक उपवासाची रेसिपी आहे. काढून घेऊ, तसं तळून घेऊ.
बघा छान झालेली आहे बटाटा भजी, कुरकुरीत, कलर पण छान आला आणि खुसखुशीत झालेली आहे भजी. बघू शकता, काही वेळ लागत नाही, झटपट होणारी रेसिपी. बघू शकता किती छान झालेली आहे चिप्स भजी. आणखीन पण टाकून घेते मी. छान तळून घ्यायचं. हे बघा आपल्या उपवासाची आलू चिप्स रेडी झालेली आहे, अजिबात तेलकट नाही बघा. आणि खूप का म्हणतात त्याला, खूप कुरकुरीत झालेली आहे. बघा एकदा ट्राय करा. माझी रेसिपी आवडल्यास नक्की एकदा ट्राय करा. धन्यवाद. हे बघा आपली मिरची, उपवासाची मिरची झालेली आहे. आवाज कसा येत आहे बघा, खुसखुशीत, पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करा. एकाच बॅटरपासून आलू चिप्स बनवणार मी, त्याच बॅटरने ही पण कुरुम कुरुम झालेली आहे बघा. आणि हिरवी मिरची पण उपवासाला नक्की ट्राय करा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. न भेटूत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.